नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज जर आपण बघायला गेलं तर आजची तारीख म्हणजे 26 March, म्हणजे आपल्या महिन्याचे आता फक्त 4 दिवस आपल्याकडे आता बाकी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कुठलंही प्रात्यक्षिक हे दाखवणार नाही किंवा आपल्याला कुठल्याही पोषण ट्रॅकरचं काम कसं करायचं आहे मी सांगत नाही. फक्त तुम्हाला आज संपूर्ण पोषण ट्रॅकर आपण जे महिनाभराचं काम करतो ते फक्त एकदा चेक करून घ्यायचं आहे. मी फक्त सांगते, आपण ते ऐका आणि फक्त चेक करून घ्या, कारण की भविष्यामध्ये आपल्याला वाटत नसेल, पटत नसेल, परंतु आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळणारच आहे. परंतु त्यावेळेस आपल्याला असं वाटायला नको की ह्या ताईला भेटलं आणि मला भेटलं नाही. म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर मी आज परत एकदा तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. फक्त मी प्रत्येक कुठल्या कुठल्या मॉड्यूलमध्ये आपण काम करतो ते तुमचं बाकी आहे का फक्त एवढं चेक करा. त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघून घ्या आणि आपलं काम लगेच चेक करून घ्या, म्हणजे माझं पण काम संपलं आणि आपलं देखील संपलं. आता मी ते केलेलं आहे, तुम्ही देखील ते करावं, हा प्रामाणिक हेतू आहे. तर बघा, तर सर्वप्रथम आपलं हे जे लाभार्थी हे जे मॉड्यूल आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आधी गरोदर माता, त्याच्यानंतर आपल्याला 0 ते 6 महिने लाभार्थी, 6 महिने तर 3 वर्ष आणि 3 ते 6, म्हणजे आपल्याला ह्या सगळ्यांचं आपल्याला आधी वजन भरलं आहे का, वजन आणि उंची भरली का हे चेक करायचं आहे. तर मुलांचं आपण जर खाली आलो, मुलांचं जर आपण इथं आलो डॅशबोर्डला, तर आपल्याला इथं याच्यावर जर आलं तर इथे आपण चेक करू शकतो. बघा, आता याच्यावर जर आलो तर आपल्याला लाभार्थ्यांचं आपल्याला कुठंच पाहायला जायची गरज नाही. इथे आपले जे दोन गोष्टी आहेत ते इथं क्लिअर होऊन जातात. एक म्हणजे गृहभेट आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली वजनं, बालकांची वजनं जर इथे तुमचं ग्रीन असेल, इथं गृहभेटी तुमच्या 100% असतील, म्हणजे तुम्हाला बालकांचं जे वजन उंची आहे ते कुठंच बघायला जायची गरज नाही, ती इथल्या इथे तुम्हाला कळून जाणार आहे. गृहभेटी देखील तुम्हाला इथंच समजणार आहेत. परंतु आपल्याला महत्त्वाचा प्रश्न तो आपला की आपल्याला जे गरोदर माता आहेत यांचं आपल्याला वजन चेक करायला मात्र त्या लाभार्थ्याच्या नावावरच जावं लागणार आहे. हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. जेवढ्या तुमच्या गरोदर माता असतील त्यांच्या नावावर क्लिक करा, तिथं तुम्ही वजन भरलं आहे किंवा नाही तेवढं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. जर राहिलं असेल तर लगेच तिचं भरून टाका. तर हे झालं वजन आणि उंचीच्या संदर्भात. त्याच्यानंतर आपले खालचे मॉड्यूल आहेत. गृहभेटीचं तुम्हाला सांगितलं गेलं, गृहभेटीचं देखील आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. डेली ट्रॅकरचं देखील रोजच्या रोज करायचं आहे. डेली ट्रॅकर आज उद्यामध्ये करून होणार नाही, तर डेली ट्रॅकरचं आपल्याला रोजच्या रोज करायचं आहे. THR आपल्याला महिन्याच्या 1 ते 7, 1 ते 5 तारखेपर्यंत THR नोंदवायचा असतो. सध्या FRS प्रणालीप्रमाणे आपण लाभार्थी करतो, त्याच्यामुळे थोडं उशिरा काही जणांनी नोंदवलेलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. परत पुन्हा तुम्ही पुढच्या 3 किंवा 4 तारखेला नोंदवला तरी काही अडचण येणार नाही. FRS प्रणाली करायलाच आपल्याला ह्या महिन्याला खूप वेळ लागला, त्याच्यामुळे उशिरा THR भरला गेला. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आणि ती करत असताना आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दरमहा साठा नोंदणी ही आपल्याला करायचीच आहे, हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थ्यांचा तुम्हाला THR नोंदवायचा आणि त्याच पद्धतीने 3 ते 6 वर्ष वयोगटाचं धान्य आपल्याला जे आलेलं असतं ते देखील नोंदवायचं. जरी 2 महिन्यासाठी आपल्याला आहार येत असेल तरी आपल्याला ह्या महिन्याला अर्धा करायचा आहे, पुढच्या महिन्याला अर्धा करायचा आहे. या महिन्याला जी आलेली तारीख असेल, समजा ह्या महिन्यामध्ये जर माल उतरला तर ह्या महिन्याची आल्याची तारीख टाकायची आणि पुढच्या महिन्याला जो अर्धा नोंदवणार आहोत आपण तर त्या अर्ध्याला मात्र 1 तारीख किंवा 2 तारीख आपल्याला नोंदवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला THR देखील नोंदवायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला 3 ते 6 गरम ताजा आहाराचं देखील आपल्याला नोंदवायचं आहे. आणि जे बचत गटाचे ज्यांच्याकडनं आहार येतो तर त्यांनी देखील 3 ते 6 पूर्ण अपेक्षित तारखा काढून मी सांगितलेलं आहे की अपेक्षित जे आपल्याला एका लाभार्थ्याला ग्रॅमप्रमाणे लागतं तसं एका लाभार्थी गुणीला आपल्याला एकूण आपले जेवढे मुलं आहेत म्हणजे उपस्थित नाही तर आपले एकूण जे मुलं आपले पटावर आहेत जे अंगणवाडीत येतात ते करायचं आणि त्याचं पूर्ण तो जो आकडा येईल, समजा आता तुमचं एखादं आता एक उदाहरण देते तुम्हाला, आता 65 ग्राम तुमची पोहे आहेत तर 65 गुणीला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडीत पटावर म्हणजे जे शाळेत येणारे आहेत म्हणजे प्रायव्हेट शाळा सोडून 25 मुलं असतील तर 65 गुणीला 25 करायचं आणि जे उत्तर आलं ते तुम्हाला पूर्ण 30 करायचं आहे गुणीला, म्हणजे महिन्याभराचा आकडा हा एका कंटेनचा किंवा एका याचा निघणार आहे पोहेचा. असंच तुम्हाला जर तुमची पौष्टिक खिचडी असेल तर पौष्टिक खिचडीला 210 ग्रॅम अशा पद्धतीनं ते आहे, ते लक्षात ठेवा. वरण भातचं 200 ग्राम आहे, लापसीचं 200, म्हणजे जे तुमच्याकडे ते प्रमाण आहे ते बघा. आता ते माझ्याकडे आधी होतं त्या पद्धतीने मी सांगितलं, पण तुमच्याकडे काय प्रमाण आहे त्या पद्धतीत तुम्हाला करून इथं ते देखील तुम्हाला नोंदवता येईल. हे झालं. दुसरी गोष्ट ही पण खूप महत्त्वाची, याला देखील मार्क्स आहे, ते केलंच पाहिजे. जर तुमचं बाकी असेल तर लगेच ते भरा. त्याच्यानंतर लसीकरणचं मॉड्यूल आहे, याला देखील तेवढंच महत्त्व आहे. दर महिन्याचं लसीकरण हे नोंदवत चाला. जर लसीकरण जर तुमचं तुम्ही नोंदवलं नाही तर 3 महिन्यानंतरच्या तारखा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये ते लसीकरण देखील नोंदवायचं आहे. तुम्ही आतापर्यंत नोंदवत नसाल तर ते नोंदवायला सुरुवात करा. त्याच्यानंतर आपल्याला जर तुमची संदर्भ सेवा झाली असेल ह्या महिन्यामध्ये तर याला ऑप्शनला क्लिक करून तुमचे जे लाभार्थी आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. आता माझ्याकडे लाभार्थी नाही आहे, कारण की सॅमच्या बालकालाच आणि SOWच्या बालकालाच आपल्याला संदर्भ सेवा ही आहे, त्याच्यामुळे ती माझ्याकडे ते बालक नाहीत, त्याच्यामुळे मी ते सांगू शकत नाही. त्याच्यानंतर ह्या महिन्याचा MPR check करून आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला आता जो आलेला MPR आहे हा फेब्रुवारीचा असेल, मार्च महिन्याच्या 31 तारखेपर्यंत आपल्याला जो MPR दिसेल तो फेब्रुवारीचा असेल. मग चालू महिन्याचा MPR आपण चेक करायचं आणि याच्यामध्ये आपलं नेमकं काय सुटलेलं आहे, काय राहून गेलं, तर हे आपण याचं बघून देखील चेक करू शकतो. तर हे देखील आपल्याला हे बघून चेक करता येईल. त्याच्यानंतर मग आपल्याला खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण आणखीच्या ऑप्शनवर जाऊन आपल्याला ते देखील चेक करायचं आहे. बघा, आणखीच्या ऑप्शनवर आपल्याला CB कार्यक्रम दोन CB कार्यक्रम जर तुम्ही नोंदवले तर आपल्याला 2 CB कार्यक्रमाचे 500 रुपये, तर 250 एका कार्यक्रमाला, 250 दुसऱ्या कार्यक्रमाला, तर ते आपल्याला ते पोषण ट्रॅकरला जर तुम्ही नोंदवले असतील तर ते 500 रुपये वेगळे आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे ते पण लगेच चेक करा. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला VHND day हा दिवस असतो, तो देखील आपल्याला लगेच चेक करा, तो तुम्ही भरलेला आहे का. जर भरला नसेल तर अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. CB तुम्ही नोंदवला नसेल तर CB नोंदवू शकता, VHND नोंदवली नसेल VHND नोंदवू शकता. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ही जी ठराविक कामं आहेत, वजन आणि उंची नोंदवणे, त्याच पद्धतीने रोजचं जे तुमचं डेली ट्रॅकर आहे ते भरणं, अंगणवाडी ओपन करणं, त्याच पद्धतीने THR तुमचा नोंदवलेला नसेल तर THR म्हणजे आपल्याला साधारणतः आपण काही बालकांचं 7 दिवस नोंदवलं असेल तर लगेच तुम्ही 15 दिवसाचा नोंदवा. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या एक एक बालकाचं आपल्याला नोंदवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधील ही ठराविक कामं आपल्याला जी करायची आहेत ती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगते. तर बघा, हे लाभार्थीचं मॉडेल आहे, याच्यामध्ये आपल्याला जे वजन उंची भरायचं आहे हे सांगितलं. त्याच्यानंतर दैनिक निरीक्षण डेली ट्रॅकर, तर याच्यामध्ये जे काम आहे ते देखील मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला ते दररोज करायचं आहे. आणि त्याच्यानंतर गृहभेटी, तर हे जे आपल्याला खाली जे आपल्याला दिसत आहे तर इथे जे सगळे आहेत तर याच्यातली जी कामं आहेत ते आपल्याला रोजच्या रोज करायची आहेत. आणि आणखीवर देखील आपले रोज 2 कामं हे महिन्यातनं फक्त आपल्याला करायचे आहेत. एक CB दोनदा करायचा आहे आणि VHND एकदा करायचा आहे. त्याच्यानंतर लसीकरण देखील महिन्यातनं एकदा भरायचं आहे. डॅशबोर्ड तुम्ही जर रोज चेक करत असाल तर तुम्हाला गृहभेटी ह्या लगेच दिसणार आहेत. साठा रजिस्टर देखील महिन्यातनं एकदाच नोंदवायचा आहे. तुमचं कुटुंब सर्वेक्षण आता एप्रिल महिना आहे, काही बदल करायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. त्याच पद्धतीने जर तुम्ही आतापर्यंत कुटुंब सर्वेक्षण जर नोंद केली नसेल तर तुम्हाला एप्रिलपासून नक्कीच नोंदवता येईल. आणि कुटुंब सर्वेक्षण नोंदवायला आपल्याला अगदी 1 नंबरपासून नोंदवायचं असं काहीच नाही, परंतु आपण जसे आपले लाभार्थी आहेत तसं देखील आपण नोंदवू शकतो. आणि आपल्याला तिथं कुटुंब सर्वेक्षण रजिस्टरमध्ये फक्त आपल्याला आपले 0 ते 6 वर्ष जे लाभार्थी आहेत त्यांचं कुटुंब, किशोरींचे कुटुंब, त्याच पद्धतीने गरोदर स्तनदा यांचे कुटुंब एवढे आपल्याला नोंदवायचे आहेत. आणि तेवढंच, कारण की त्याच्यामध्ये दुसरं ऑप्शन नाही, त्याच्यामुळे जरी आपल्याला कार्यालय सांगत असेल की सगळे नोंदवा, परंतु ऑनलाईन सगळं नोंदवणं शक्य होणार नाही, कारण की इतर आजी आजोबा बाबा काका काकू हे ऑप्शन पोषण ट्रॅकरला नाहीत. त्याच्यामुळे असं आपण नोंदवू शकतो. किंवा आता जे अपेक्षित माता पिता होणार आहेत, ज्याला आपण योग्य जोडपी म्हणतो, ते देखील तुम्ही आता नोंदले तरी चालणार आहेत, कारण की भविष्यामध्ये ती माता आपली भविष्यामध्ये गरोदर असणारच, माता बनणारच आहे, त्याच्यामुळे ती कुटुंब देखील आपल्याला नोंदवून घ्यायची आहेत. म्हणजे मी जे सांगितली त्या व्यतिरिक्त आपल्याला योग्य जोडपीचे कुटुंब नोंदवायचे. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही ही सर्व कामं केलेली आहेत का एवढं लगेच चेक करा. जर केली असतील तर खूप छान, मात्र केली नसतील तर ते लगेच करून घ्या. तुम्हाला आठवण देण्यासाठी माझा आजचा व्हिडिओ होता. कुठं काय करायचं मी दाखवलेलं नाही, फक्त आपल्याला काय काय करायचं एवढं मी तुम्हाला आठवण दिली. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.